कॉर्पोरेशनला मदतची सांगा आता दोन कार्यकर्त्यांना जे अडकवण्यासाठी जे जाळ पिंडलेलं होतं मस्जिद पाळली म्हणून तुम्हाला यश आलं असं वाटतंय सगळा हिंदू समाज आता पुन्हा उभा राहणार दोडामाग मध्ये जर असती तस्करी लव जिहाद भू जिहाद हे <laughs> जर दिसून जर आले त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खात राहणार आणि पोलीस स्टेशन राहणार आहे अजून तलवारी ठेवल्या नाही ती वेळ आमच्यावर आणू नका ज्या ज्या वेळेला तुम्हाला मदत लागली आम्ही तुम्हाला मदत केली पंचवीस वर्ष संघाचं काम करत असताना इतर कितीतरी कार्यकर्ते आम्ही का घडवले कधीच त्यांनी कायद्याच कायदा तोडण्याचा प्रयत्न केला नाही कायद्याला धरूनच सगळ्या गोष्टी केल्या गोमांसाची तस्करी आता होत असताना एवढं मोठं आपल्या भारत राज्य सरकारनं गोमातेला राज्य सरकारचा दर्जा दिलेला असताना सुद्धा या जोडामाग तालुक्यात गोवंशाची वाहतूक कुठे चालले कुठ्याच्या बोट्यात पोसायला की कुठ्याची पोट पोसायला या पुढे आम्ही खबरदार पुढे कुठल्याच पद्धतीनं इथं आम्ही सहन करणार नाही आहोत तुम्हाला शक्य झालं नाही पोलीस स्टेशनला या पुढे आलेली जर समजा दोडामाग चेकपोस्ट पोस्ट चेकपोस्ट पोस्ट पार करून एक जर गाडी घरा या जोडावांमध्ये न जे घडलं न भूज न भविष्यात ते घडणार आहे आम्ही आव्हान करतोय विनंती करतो तुम्ही

देवेंद्रजी फडणवीसांनी आम्हाला पुढच्या आठवड्यात आम्हाला भेट घ्यायची त्यांनी भेट दिली पाहिजे नाही तर दोडाभाग मध्ये आंदोलन करू आम्ही त्यांच्या जीवावर आम्ही आतापर्यंत हिंदुत्वाचं काम केलेलं नाहीये अरे आम्ही आमच्याच कार्यकर्त्यांच्या बरोबर राहून सुद्धा आम्ही तत्वावर आणि विचारावर बाजूला सरून सुद्धा हिंदुत्वाची बोल छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत इथं जे सगळेचे अनेक वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते आज चार पाच दिवस झाले या मुलांच्या पाठीशी सोळा दिवस राहिले अनेक कार्यकर्ते आहेत कदाचित ते भाजपचे मेंबर असतील पण ते माझं चेतन माझा भाऊ लागत वैभव माझा भाऊ लागत जिपर माझा भाऊ लागत म्हणून उभ्या राहिले सुरू केली आमची मागणी आहे भारत सरकारकडे जी पहिली मागणी जी आहे संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली शताब्दी फक्त तुम्ही साजरी करायला देणार आमच्या बरोबर अरे आमच्या पदरण माता भगिनी तुमच्याकडे आता गोवा मातेला राष्ट्र माता म्हणून घोषित करा म्हणून सगळ्या हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे बरेच वेळ आम्ही उभे आहोत भाषण करण्याची वेळ नाही सोळा जण सुटेल आणि सोळा जणांच्या पाठीची हिंदू रक्षा हिंदू रक्षा महासमितीत आम्ही आवाहन करतो सगळ्या गोव्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटनांना सामील व्हा गोरक्षेची जबाबदारी आता पोलिसांची नाहीये दिसून आलाय गोरक्षेची जबाबदारी आमची आहे आणि त्यासाठी साठी हिंदू रक्षा महाआघाडी कुठल्याच प्रकारे मागे राहणार नाहीये आम्ही कधीच पोलिसांचं वाईट कधी देवचल नाही त्यांच्या आड कधी आलो नाही पण जे पंचवीस तारीखला रात्रभर सगळ्यांना कोर्टात बाजूला ठेवून दरवाज बंद दरवाजाच्या आड जे षडयंत्र रचलंय त्याचा निषेध करतोय आम्ही त्या सगळ्या मागण्या सरकारने ताबडतोब आमच्या मान्य कराव्या ताबडतोब माननीय मुख्यमंत्री गोवा राज्य प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि नितेशजी राणे साहेबांनी आम्हाला तात्काळ भेट दिली पाहिजे आमच्या मागण्या कारण दोडामा तालुक्यातून तस्करीची गोमातेची होत आहे आज एक गाडी कोणी अरे मला एक सांगा केंद्रात पकडलेली गाडी घोडग्या कुठे कशी आली एवढी तुमच्यावर कशी काय म्हणून गाडी चेकपोस्ट वर ठेवा करणारे पंचनामा हे न समज नाही पण आम्ही हिंदुत्ववादी संघटनेचे काय आम्ही हे आहोत मी घ्या कोणाच्या पक्षाचे की आणि कोणाचे पोलीस चलवस चला होता हो गाडी आणि पोलीस चालू शकतो का चार चार या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही या ज्या पद्धतीनं ही चुकीच्या पद्धतीनं जे प्रकरण प्रकरण हाताळलं गेलं त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खात आहे आमचं व्यक्तिगत तुमच्याशी वाईट पण नाहीये अरे धर्मांतरणाच्या प्रकरणामध्ये पंधरा जणांना ज्यावेळी मारलं गेलं ते आपापसात भेटले दळीकडे आमच्या देवदेवतांवर नाचत होते एकदम कुदकुदत होते आणि त्याच्या आम्ही त्यांना पकडून पोलीस स्टेशन वर ज्यावेळी आणले तुम्ही अटकवण्याचा प्रयत्न करताय आम्ही अटक करायला आम्ही अटक करून घ्यायला आजही तयार आहोत सगळे हिंदू इथे जर तुम्ही एकदा तरी येऊन सांगा होय या भारत मातेच्या रक्षणासाठी आम्ही खरोखरच उभे आहोत म्हणून सगळ्यांना विनंती करतोय हिंदू रक्षा महा समिती आता पेटून उठणार आहे या पुढच्या आठवड्यात आमचे कार्यकर्ते सुटल्यानंतर त्यांचा करण्याची जबाबदारी अनेक हिंदू कार्यकर्ते रस्त्यावर दिसतील आता नुसत्या रस्त्यावर फक्त आता पुरुष मंडळी कार्यकर्ते नाही पुढे माता भगिनी उभ्या राहतील आणि ती लंका की जाळ्याशिवाय सगळे जण आलात तुमची गाडीची व्यवस्था करण्यासाठी आमच्याकडे काही नव्हतं तुम्हाला इकडे खायला द्यायला सुद्धा आमच्याकडे काही नव्हतं तुमच्यासाठी कुठली तरी सोय आम्ही करणार बसायला वगैरे आमच्याकडे काही नव्हतं कारण फक्त एकच ध्यास होता की आमचे सोळा बांधव जे आहेत ते काल येतील म्हणून असे ना आम्ही सगळे डोळे लावून बसलो होतो पण दुर्दैवानं या पोलीस खात्यानं जे एवढे कडक त्यांच्यावर कायदे जे लावले त्याला सुटायला आणखी काळ जाईल पण त्यांच्या पाठीशी इतकी सगळी शक्ती मातृशक्ती युवा शक्ती ज्येष्ठ शक्ती आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहूया ज्या कुटुंबियांना काही जर त्रास जर असेल कारण चार कुटुंबामध्ये पाच कुटुंबामध्ये आम्ही जाऊन आलो एका कुटुंबात गेल्यानंतर वडिलांना कॅन्सरचा विचारायला आई नाही एकोणीस वर्षांचा तो बाळ त्याचा ऍडमिशन सुरू ऍडमिशन घेऊन त्याचं कॉलेज एक तारीख सुरू झालंय आणि वडिल वडिलांकडे खाण्यापिण्यासाठी सुद्धा काही नाहीये अशा पोरांना तुम्ही दाखवून ठेवून त्यांच्यावरची कलम लावली आम्ही सुद्धा कधीतरी भविष्यात या सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहोत पूर्णपणे हिंदू रक्षा महाआघाडी हे सगळे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या पाठीशी खंबीर आहे सोळाही जणांपैकी जर कुणाला जर अडचण जर लागली अडचण जर भाजली तर इकडे मी स्वतः श्री गणेश गोपाळगाव मध्ये मा राहतोय इथले तमाम हिंदू कार्यकर्ते ज्यांना आपण आपापसात ओळखत असाल एक नुसता जर क्षणाचा विलंब न करता तुमच्या जवळ पोचला जाणार तुमची मदतीसाठी सगळे कार्यकर्ते धावतील इथं अनेक राजकीय कार्यकर्ते आहेत ते राजकीय नव्हे त्यांची नावं जर घेतली तर एका पक्षाचे होतील म्हणून आम्हाला भीती वाटते कारण राजकारण राजकारण करण्यासाठी टपलेले आहेत बरेच जण कारण ते बी सोडू शकले नाही किंवा ह्या उतरू शकले नाही त्या उतरू शकले नाही अरे ज्या दिवशी तुमच्या आया बहिणीला उचलून घेऊन जातील ना त्या दिवशी तुमच्या लक्ष आहे एकदा कधीतरी जाळून घ्यावं लागत म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय ज्या ज्या वेळेला हिंदू रक्षा महाआघाडी इथं हात मारे त्या त्या वेळेला आपण सगळ्यांनी बहुसंख्येने इथे उपस्थित राहूया डोडामाग मध्ये हिंदू हिंदूच्या बाजून सगळे उभं राहणाऱ्यांचं स्वागत असेल आणि हिंदू राष्ट्राच्या विरोधात जर कोणी खेळ जर करत असेल तर त्याच तोडीचं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आहोत